नमस्कार मी एफ आर शेत तहसीलदार बार्शी मागील काही दिवसांपासून आपल्या बार्शी तालुक्यामध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यभरामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडत आहे आणि त्यामुळे दैनंदिन जीवन सर्व नागरिकांचं विस्कळीत झालेलं आहे मोठ्या स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे शेती पिकांचं असेल घरांचा असेल घोट्यांचा असेल आणि रस्त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आपल्या बार्शी तालुक्यापुरता विचार करता जी सरासरी पावसाची पर्जन्यमान आहे मे महिन्यामध्ये ते फक्त आपल्याकडे एकवीस एम एम इतका असतो मात्र मे दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास दोनशे पंचावन्न एम एम म्हणजे बाराशे टक्के इतका पाऊस सरासरी पाऊस आपल्या बार्शी तालुक्यामध्ये झालेला आहे अनेक मंडळामध्ये तर आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे शेती पिकांचं पण नुकसान झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी जे गावांना जोडणारे महामार्ग आहेत राज्यमार्ग आहेत छोटे छोटे रस्ते आहेत आपले त्या ठिकाणची पण फुलं काही ठिकाणी वाहून गेलेले आहेत त्यामध्ये पिंपळगाव दस असेल शेलगाव वळीचं असेल शेंद्रीचं असेल पिंपरी ते भुंजीचं असेल अशा अनेक फुलांचं ठिकाणीसुद्धा वाहून गेल्याने त्या ठिकाणची वाहतूकसुद्धा त्या ठिकाणी बंद झालेली आहे आपल्या बार्शी तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत सर्व यंत्रणांची मी या ठिकाणी बैठक घेऊन पूर्व आढावा बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे सर्व विभागांना त्यांच्या या आपत्तीच्या समयी ज्या जबाबदाऱ्या आहेत त्यांची जी कर्तव्य आहेत त्याबद्दल त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि आपलं आपत्ती निवारण सुद्धा ट्वेंटी फोर बाय सेवन त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये स्थापित करण्यात आलेलं आहे यानिमित्ताने माझी सर्व बार्शी तालुक्यातील नागरिकांना नम्र विनंती असणार आहे का कोणत्या आपल्याकडे तालुक्यामध्ये शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळे पंचनाम्यांचे आदेश या ठिकाणी झालेले आहेत वस्तुनिष्ठ पंचनामे ज्या पिकांचं नुकसान झालेलं असेल वस्तुनिष्ठ असे पंचनामे आपली क्षेत्र यंत्रणा त्या ठिकाणी करणार आहे कोणत्याही प्रकारे चुकीचे पंचनामे त्या ठिकाणी अजिबात होणार नाहीत मात्र असं असताना ज्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे असा एकही शेतकरी वंचित राहू नये अशा सूचना आपण सर्व क्षेत्र यंत्रणा दिलेला आहे त्याचबरोबर आपत्तीच्या अनुषंगाने काही अचानक समस्या उद्भवल्यास आपला जो तालुका तालुकास्तरीय आपत्ती निवारण कक्षाचा जो मो नंबर आहे लँडलाईन नंबर शून्य एकवीस चौऱ्याऐंशी बावीस बावीस तेरा शून्य एकवीस चौऱ्याऐंशी बावीस बावीस तेरा या क्रमांकावर नागरिकांनी तात्काळ संपर्क करून आपल्या ज्या अडचणी असतील ते त्या ठिकाणी सुचू शकतील त्याचबरोबर माझी आणखीन एक विनंती असणार आहे आजच मी पिंपळगडच असेल शेलग वळेचा रस्ता असेल ते सुद्धा त्या ठिकाणी पाहून आलेलो आहे या निमित्ताने माझी सर्व नागरिकांना विनंती असणार ना आहे का आणखीनही पावसाचा जोर उसरलेला नाही ज्या ठिकाणी पुलावरती पाणी आलेलं असेल किंवा पाऊस येण्याची शक्यता असेल कृपया अशा मार्गांवरून जाणं आपण असे ओढे नाले पार करणं त्या ठिकाणी टाळलं पाहिजे आपली जी यंत्रणा आहे खालची पोलीस पाटील असतील तलाटे असतील अशी एखादी घटना आपल्यास आढळल्यास तात्काळ त्यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी सूचना द्यावी आणि ते ज्या पद्धतीने आपल्याला सूचना देतील त्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या सूचनांचं पालन करायचं आणि कोणत्याही पद्धतीमध्ये असे ओढे नाले असतील नदी असतील किंवा असे वाहून जाणारे रस्ते असतील ते आपल्याला त्या ठिकाणी ओलांडायचे नाही त्याचबरोबर माझी सर्व नागरिकांना विनंती असणार आहे का आपल्या पशुधनाचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांची दक्षता घ्यायची आहे काळजी घ्यायची आहे झाडाखाली असेल किंवा मोगळ्या ठिकाणी आपले पशुधन त्या ठिकाणी बांधू नका चांगल्या पक्क्या ठिकाणी असेल किंवा ज्या ठिकाणी आपण सुरक्षित असेल अशा पत्र्याच्या ठिकाणी आपल्या जे पशुधन आहे ते आपण त्या ठिकाणी बांधावे आणि कोणत्याही वेळी आपल्याला जी काही अडचण आली असेल तर आपण तात्काळ तालुकास्तरीय निवा तक्रार निवारण कक्ष असेल किंवा आपल्या गावातील ग्रामसेवक असतील तलाठी असतील आणि पोलीस पाटील असतील यांना तातडीने आपल्याला ही सूचना द्यायची आहे